ठीक आहे, ॲक्शन.
बाळा, ही चतकोरच भाकर वापस आणली.
ते काय झालं आई, आज शाळेत नाही खिचडी नाही चांगली झाली, मग खिचडी पोटभर खाल्ली, ही एवढी राहिलीच. जाऊ दे, संध्याकाळी काम आहे ना, संध्याकाळी वाढ जाऊ मला.
ठीक आहे.
आई, मी स्वयंपाकाची तयारी करते.
ऐ करत राह.
चला सर.
यस.
आधी डब्बा आहे का नंतर सॉफ्ट?
सर, तुम्ही आता डब्बा द्यायचा आहे आई
ते सॉक्स पकडायचे.
नंतर बसून डब्बा द्यायचा, नंतर बसायचं, नंतर सॉक्स काढायचं बसून.
आता तिथे येऊ आपण.
हा, मॅडम आतमध्ये जातील, तुम्ही आईकडे डब्बा द्या आणि तिथं जाऊन बसा, अलीकडे चेअरवर बसा तिथं.
परत येऊ सर.
हो.
परत यायला लागेल ना.
हो.
मला सांगा एकदा, पहिले आता इथे डबा ठेवाय पहिले.
नाही रे.
शिक्षक होते आणि शेतकरी झाले.
नशिबाने शेतकरी आतमध्ये.
ए, बाळा, पाणी आण एकदा.
बाळा, पाणी रे.
शिक्षक हो. पाणी पाज रे भाऊ.
पाणी पाच बाबा तुम्ही.
काही झालं आपण ना, सर कोण कट म्हणलं.
आपण ग- सर ते.
अर्धा.
हे अंजे, तर चतकोर भाकरीचा तुकडा तू मोरीत का फेकला?
तो शिळा होता ना म्हणून फेकला. आणि तुम्हाला काय झालं एवढं ओरडायला? का सोन्याचा दागिना किंवा नोटांचा बंडल थोडी फेकला?
पाय रे पाय, अतुल्या कशी वर तोंड करून बोलते हे श्रीमंताची काठी. हे अंजे, तर चतकोर भाकरीचा तुकडा तू मोरीत का फेकला?
तो शिळा होता ना म्हणून फेकला. आणि तुम्हाला काय झालं एवढं ओरडायला? का सोन्याचा दागिना किंवा नोटांचा बंडल थोडी फेकला?
माणसाच्या पोटी खाते का तो?